मित्रांनो नमस्कार, मी संदीप वाघ, Aadhunik_shetkari या नावाने तुमच्यासमोर पुन्हा एकदा हजर होतोय. या मागच्या काळात काय झालं त्या गोष्टी सोडून द्या, पुढच्या काळात सातत्याने एक आठवड्याच्या सोमवारी तुमच्यासमोर शेती मातीशी निगडीत एक नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर हजर होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्र आपण पिंजून काढणार आहोत. शेतीमध्ये असणारे जे काही नवीन घटक आहेत, आधुनिक पद्धतीमध्ये जे काही बदल झालेले आहेत, शेती रिलेटेड कोणताही व्यवसाय असो जो शेतकरी करतोय त्याच्यातून त्याची प्रगती झाली, असे सर्व विषय घेऊन मी आता तुमच्यासमोर पुन्हा एकदा नव्याने हजर होतोय. आपला परिवार बराच मोठा झाला आहे, दहा हजाराच्या आसपास आपण त्या ठिकाणी टप्पा पूर्ण करत आलेलो आहोत. तर त्या हिशोबाने आपल्याला आपल्या चॅनलमध्ये व्याप्ती वाढवणे गरजेचं होतं, काही अपडेट करणं गरजेचं होतं. ते सर्व अपडेट करून काही बदल करून आज पुन्हा एकदा मी तुमच्यासमोर हजर आहे. मला अपेक्षा एवढीच आहे की मागच्या काळात तुम्ही जो सहकार्य केलं, जो सपोर्ट केला, तो तसाच सहकार्य सपोर्ट पुढच्याही काळात राहू द्यावं. आणि तुमचे काही जे सजेशन असतील किंवा काही शंका असतील त्या कमेंटद्वारे मांडाव्या, त्याच्यावरती आपल्याला काम करता येईल. आणि ओव्हरकम करून ह्या व्यवसायामध्ये, शेती व्यवसायामध्ये ओव्हरकम करून पुढे कसं येता येईल यासाठी आपण काम करणार आहोत. महत्त्वाची थीम अशी आहे की शून्यातून सुरुवात करताना किंवा बिझनेस करायचा आहे पण त्याच्यासाठी भांडवल नाही आहे किंवा झिरोतून सुरुवात करायची या गोष्टीवर आपण काम करणार आहोत. तर त्या दृष्टीने आपला हा प्रवास असाच पुढे आता न नाविन्याने सुरुवात होणार सुरुवात होणार आहे. तरी तुम्ही नेहमीच असा सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.